Ganpati Bappa Morya. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Ashu vlog या चॅनलमध्ये. तर मी इथे आलेलो आहे आमच्या पाहुण्यांच्या इथे गणपतीच्या पाया पडण्यासाठी. मी, आयुष, त्याचे पप्पा आम्ही सर्वजण आलेलो आहे. त्यांच्याकडे दहा दिवसाचे गणपती असतात, त्याच्यामुळे आम्ही दरवर्षी तिथेच असतो, कारण ते आमचे एकदम जवळचे रिलेटिव्ह आहेत आणि एकदम घरचेच आहेत, त्याच्यामुळे आम्ही तिथेच असतो. तर मी घरात माझ्या मंदिरात जो गणेश मूर्ती आहे तिथेच पूजा केलेली आहे. मी काय बाहेरचा गणपती आणून स्थापना करत नाही. आता त्याच्यामुळे हे बघा आम्ही इथेच असतो आणि इथे मी आलेले आहे, सगळ्यांशी भेटलो, गप्पा मारल्या. सर्वांशी भेटल्यामुळे तर मोबाईल घेऊन मी काय बसलेली नाही शूट करत, तर सगळ्यांशी गोष्टी करत बसलेली होती. नंतर थोडंसं मी घेतलेलं आहे इथे, हे बघा. आणि हे बघा गणपतीची मूर्ती किती सुंदर आहे मूर्ती बघा तुम्ही. त्याच्यावर एवढे डायमंड आहेत आणि लाइटिंगमुळे ते एवढे चमकत होते आणि एवढे छान वाटत होतं, एक एकदम प्रसन्न असं वाटत होतं, एकदम छान वाटत होतं. अशा प्रकारे इथे गणपती बाप्पा बसलेले आहेत. आता हे दहा दिवस अशीच मजा राहणार आहे आमची. आम्ही गणपतीसाठी तिकडेच असतो दहा दिवस. तर आयुषची तब्येत बरी नाही म्हणून मी थोडंसं जास्त हे नाही करत. तर त्याच्यामुळे हे बघा किती छान मूर्ती आहे. तुम्हाला गणपतीची मूर्ती कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. गणपती बाप्पा तुम्हाला सर्व तुमच्या सर्वांच्या इच्छा पूर्ण करो आणि हीच प्रार्थना. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा गणपती बाप्पा गणेशोत्सवाच्या. तर आम्ही पण इथे एन्जॉय करत आहोत, भरपूर अशी मजा चालू आहे आमची. तर तुम्ही पण मजेत राहा, मजा करा, आम्ही पण मजेतच आहोत. आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद सर.